ऊन एवढा आहे ना की डोका दुखायला लागला. पर्स घेतले, किती डॉलरची आहे ती?
चोहो.
ही मला मोठा खड्डा देण्याच्या मार्गावर आहे वाटतंय.
Felix Bridge, Arts and Science Museum, Marina Bay Sands. In India, you have Ganga River.
Yes.
This is our Singapore River. You see the icon, the lion head fish tail? Yes or no? This is the icon, the symbol of Singapore.
Yes.
You have 20 minutes, huh? 20 minutes, huh?
ती बघ, ती बघ, ती बघ. ओ my God,
मग तीच बोललो
पोर्शेच आहे.
बंडल आहे बोलला.
त्या मला वाटलं ती मर्सिडीज दाखवत होता. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. आमची सिंगापूर सिटी टूर चालू आहे
आणि आता MERLION PARK.
आणि आता आम्ही आलोय MERLION PARK आणि सिंगापूर रिव्हर माझ्या इकडे बघताय. याच्या अगोदर आम्ही गेलो होतो सिंगापूर फ्लायरला, तो व्लॉग सुद्धा आला असेल, जाऊन नक्की बघा. आणि मरलायन आता चाललोय. आयकॉनिक प्लेस आहे, तिकडे आलात आणि इथं नाही व्हिजिट मारलात तर काय फायदा नाही. हे बघा, कारण का अर्धी लोक बसमध्येच बसून झालीत.
हो.
हो, इकडे आलात आणि सिंगापूरचे लायन सोबत फोटो ना काढलात मरलायन सोबत, तो फायदा नाही. म्हणजे हा
सेल्फी चल काढू. एक हाफ मरमेड आहे, हाफ लायन आहे, तेव्हा मरलायन.
ठीक आहे, पोहोचलो आम्ही
तो बघ सिंगापूर फ्लायर.
सिंगापूर फ्लायर आपल्यासमोर. इकडनं सर्व व्ह्यू दिसते बघा. मरलायन बघून आलो आम्ही. MERLION PARK एरियाचं नाव आहे. ऊन एवढं आहे ना की डोका दुखायला लागला. बरोबर त्यांनी 20 मिनिटं दिली होती.
जाम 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 ऊन.
जाम ऊन आहे, डोका एकदम दुखायलाच लागलाय म्हणजे माझा. तर जाऊन आता बसतोय बसमध्ये. हा, बरं वाटतंय.
सेंटोसा आयलंड वर किती असेल मग
अट्रॅक्टिव्ह आहे, अट्रॅक्टिव्ह आहे लोकेशन, बघू शकता. पण मेन इम्पॉर्टंट यालाच देतात.
सेंटर ऑफ अट्रॅक्शन.
इथं आल्यावरच सांगतात की सिंगापूरला आलोय असं वाटतंय. तर आता आल्यासारख्याला फोटो काढणार तर असा उन्हात जायला लागेलच. बाहेर आल्यावर ऊन सावली काय नसते. फिरायचं आहे तर एक्सप्लोअर करायचं आहे तर भटकायला लागेलच. आता काल जरा म्हणजे कालचे व्लॉग तुम्ही बघितलं असाल, आमच्या पॅकेजमध्ये नव्हतोय, पण <clears throat> आम्हाला एक्सप्लोअर करायच्या होत्या आणि त्या गोष्टी करायच्या होत्या. सो आम्ही हॉटेलवर पोचल्या पोचल्या त्या गोष्टी केल्या.
3 तास.
ते देखील व्लॉग टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन नक्की बघा, ते पण इंटरेस्टिंग व्लॉग आहेत. आता चाललो आम्ही बसवरती. याच्या पुढं कुठलं आहे लोकेशन माहिती नाही, जाऊन नंतर सांगतो तुम्हाला. आणि असं पण आहे, आता सेंटोसा आयलँडवर जाणार आहोत आम्ही, तर आमची बसच्या दोन टीम होतील, एक सेंटोसाला जाईल आणि एक रिटर्न घरी जाईल. तर बघूया कोण कोण आपल्यासोबत राहते, कोण कोण रिटर्न जातो. तर जाऊया बसमध्ये, बसमध्ये गेल्यावर बरं वाटत. <laughs> घाम बघा, खरोखर जाम गरम आहे, ऊन जाम आहे, ऊन डोका तापला माझा. बसमध्ये कोणच नाही आलं बघा, आम्ही चाललो पहिले,
आणि अर्धे गेलेच नव्हते.
अर्धे गेलेच नव्हते पुढचे. पण नंतर जेव्हा ते चर्चा व्हायला लागली का इथं नाही आलात तर तुम्ही सिंगापूरला आलात नाही असा विषय होते, तर ते पण गेले. पण त्यांचा थोडा एज आहे, म्हणून ते थांबले असतील बहुतेक, कारण का ऊन भरपूर आहे. पण जबरदस्त वाटतंय, थोडा दिवस ऊन खाऊ ना, काय प्रॉब्लेम नाही विषय.
Repeat after me. This main god, her name is Machu Po. Say Machu Po. Cannot hear you. Machu Po.
माचीपो
On the right hand side. You know now, she got two assistants, one which can see far, one can hear, a very big ear.
temple आहेत,
This is Machu Po, the main god in the center.
माचुपो.
Namaste your hand.
Namaste.
Namaste your hand.
नमस्ते, जय माता the.
Make a wish. Let Machu Po bless all of you.
सुखात ठेवा आम्हाला सर्वांना.
Happy landing back home.
Yes,
Alright, Machu Po, the goddess of the sea. So the Chinese don't go into the temple in the center.
Chinese temple, Chinese temple आहे.
We'll go in from the left hand side, come out from the right hand side.
1 वाजून गेलाय आणि आम्हाला हे घेऊन आलेत. Duty free shop आहे इकडं, तिकडे घेऊन आलेत. म्हणजे तर वेगवेगळे सर्व काय, आता ड्युटी फ्री बोललात तर बरेच गोष्टी इथे भेटतात आहेत.
तिरामिसू स्ट्रॉबेरीचे चॉकलेट्स फेमस आहेत आणि परफ्यूम सांगितलंय त्यांनी.
परफ्यूम आणि टी शर्ट,
We perfume नाही, मी परफ्यूम.
मी परफ्यूम पोरींसाठी, हां, आणि टी शर्ट म्हणजे सर्वांची पॉलिसीज असते ती.
हा, पिंक वॉटर.
लास्टला जर्नी संपत आली काय कुठल्या तरी शॉपमध्ये जा ना, त्यांना शॉपिंग करा, त्याचा कमिशन त्यांना मिळतो.
हो,
तर आलोय, बघूया काय काय भेटतंय. ते स्ट्रॉबेरीचं ती बोलली तिचे फेवरेट आहेत, मग तिचे फेवरेट आहेत तर आम्ही कशाला घेऊ. तर ठीक आहे, जाऊन बघूया. आणि इकडं चिंगम खाताना जर तुम्ही मिळालात तर $10,000 फाईन आहे.
भारी फाईन भेटेल लागेल.
फाईन जाम डेंजर आणि स्ट्रिक्ट सुद्धा आहे.
एअरपोर्टवर आहे ट्रफल चॉकलेट. आपल्या मुंबई एअरपोर्टला भेटते.
एअरपोर्टवर आहेत ना. चल ते स्ट्रॉबेरीचं बघू, चल किती आहे ते बोलले.
सिंगापूरच्या बॅग्स पण आहेत तिकडं. आणि आम्हाला असं बघा स्टिकर दिलाय, जर हा स्टिकर असेल तर तुम्हाला इकडची GST लागत नाही. 9% GST लागते प्रत्येक गोष्टीवर. म्हणजे आपल्या इंडियासारखा नाही आहे काय, म्हणजे वस्तूप्रमाणे आपण GST लावतो आपल्या इंडियामध्ये. इकडे नाही, कुठली वस्तू घ्या 9% GST लागेल. टी शर्ट आहेत बघा, झाले किती
पर्स माझी चॉईस, पण कलर कोणी चॉईस केलाय सांगा.
ते सांगतील, त्यांना माहिती आहे. <laughs> हे पण युनिक वाटते म्हणून मी बोललो, नाही तर ती त्या दुसऱ्या पर्सपेक्षा हा कलर असं म्हणजे ब्राईट आणि काहीतरी वेगळा पण वाटते, म्हणून हा घ्यायला सांगितलं तुला.
मस्त वाटत.
माणसाने पर्स घेतले, किती डॉलरची आहे ती
नाही लिहिलंय.
नाही लिहिलंय किती डॉलरची आहे, असू दे चल बघू काउंटरवर घेतोय बस.
काय माहिती, बघू.
ठीक आहे. आणि दुसरे कलर पण चांगले आहेत. मरलायन खरा व्हाईट कलरमध्ये आहे म्हणून आम्ही व्हाईट कलरच प्रेफर केला. अजून हिला कप आवडले, तर अजून परफ्यूम आवडला, ते सुद्धा घ्यायचं आहे. बघूया आपला बजेट बघा, बजेट बसते का आपला, नंतर पैसे संपतील ना, इंडियावरून पैसे मागवायला लागतील आपल्याला. ओके चलो चलो बस झालं माझा, तुमचं झालं म्हणजे माझं झालं.
तू बघ बजेट, माझा सगळं झालंय
चला आणि चॉकलेट्स घेऊ थोडेफार, ठीक आहे.
आणि हे पण झालंय.
चल टी शर्ट आवडलेली, पण टी शर्ट जामच मागा, $18 जामच होतात मग ते.
$18.
त्याच्याबदले आपण ऑनलाईन सिंगापूर नाव लिहिलेला मागवीन, काय बोलतेस,
हो, होऊन जाईल.
बरोबर आहे ना? हे कसं युनिक युनिक वाटते आणि काय
हे पण तुला काय वाटतंय? हा 4 for 10 आहे आणि हा 3 for 12. पण हे मस्त थोडं युनिक वाटतंय.
युनिक नाही, हा हे मस्त वाटतात.
असं आहे काय?
हा मग याच्यात काय आहे, ग्लास आहे, ते ग्लास कुठं वापरणार आहेस?
नाही, शोपीस आहे तर
हे कसं हे शोपीस मध्ये हे ठेवायला मस्त वाटते, हेच राहू दे.
चालेल.
आता चॉकलेट बघू चल आपण. ही मला मोठा खड्डा देण्याच्या मार्गावर आहे वाटतंय. <laughs>
तुझ्यासाठी गॉगल घेत होतो.
हो रे बाबा, या एरियातून जायलाच मागत नाही. असू दे की सिंगापूरला हो फुस, रिकव्हरीला परत 5-6 महिने जातील आपल्याला.
परफ्यूम पण एक ट्राय करू आपण.
ये हा घे. चो.
ठीक आहे, चल चॉकलेट घेऊन एंड करू. चल, आपला बजेट नाही तेवढा. आता किती तर $50 आपल्या इकडे जातील. 50, हा 50 जातील. ठीक आहे, चल निघालो बाहेर. जास्त उशीर थांबलो ना तर अजून खर्च होईल. निघालो बाहेर आणि आम्हाला ती पर्स पडली $5 आणि चॉकलेट पडले $18ला, म्हणजे 1100 रुपये, 1100 रुपये चॉकलेटचे. पर्सचे जवळपास 350-400च्या दरम्यान ती पर्स गेली. आणि ते लायन गेले 720, जवळपास 2000चा फटका इकडे बसला आहे. 2000, 2000, जवळपास 2000च्या दरम्यान आपला खर्च झाला आत्ताचा. असा आहे. बसलो आता, बस आली आपली आणि 2 वाजलेत. विषय असा आहे की आता आम्ही चाललो सेंटोसा आयलँडवर.
आता थंडी लागते.
थंडीला सेंटोसा आयलँडवर चाललो आम्ही. ऊन भरपूर आहे, पण चाची सांगते की तुम्ही लकी आहात का असा वेदर तुम्हाला भेटलाय. तर पाऊस एकदा पडायला लागला ना एकदम बेकार पडते, मग तुम्हाला कायच बाहेरचे स्पॉट बघायला मिळाले नसते आणि सस्पेंड करतात, म्हणजे ट्रिपच डायरेक्ट हे करतात, मग फ्लॉप शो होत, रद्द करतात.
रद्द करतात.
फ्लायरमध्ये पण जायला जमला नसता, भेटला नसतं ना आपल्याला.
हो. आणि आता 3 ते 4 दिवस आधी इथं पाऊस पडत होता.
चालला फ्लॉप शो. दमभर पाऊस पडत होता, सर्व बंद होतं असं आहे.
दमभर पाऊस पडत होता.
ठीक आहे, ऊन थोडाफार आपण सहन करू शकतो. परत येऊन AC मध्ये बसायचं,
हो, कारण पाऊस पडला तर मग काय बघायलाच नाही भेटणार.
बघायलाच नाही भेटणार. भरपूर स्पॉट आहेत ना, पाऊस पडल्यानंतर स्टॉप करतात ते. हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल मरलायन आणि ड्युटी फ्री शॉपिंग, म्हणजे तिथं आम्ही शॉपिंग केली. ए बाय बाय बोल.
बोलतात तू.
तर चला ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon.
Bye bye, see you.